अरे जिथं पोरं जगण्यासाठी तयार केली जातात ना, तिथं पोरं खूप लवकर मरतात. आणि जिथं पोरं मरण्यासाठी तयार केली जातात ना, तिथं पोरं मेली तरी पूर्ण उरतात. हा शिवचरित्राचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. आणि इथूनच कळलं इथल्या मावळ्यांना, राजा आपल्यासाठी मरायला तयार आहे, राजा आपल्यासाठी जीव द्यायला तयार आहे. अरे राजा आपल्यासाठी मरायला तयार आहे, मग आपण का नाही? आणि मग सुरू झाली स्पर्धा. तानाजी म्हणायचा, राजा द्या किडा, राजा जातो की मी, राजा भिडतो की मी, राजा मरतो की मी. तसा बाजी म्हणायचा, अरे ताना आम्ही हाय ना हो अजून, ती काय नाही राज, ही मोहीम आपल्याला पाहिजे, आपण जाणार राज, आपण मरणार राज. तसा यसाजी म्हणायचं, अ बाजी आपण ह्यो डाव आपलाय, राज मी जाणार, मी जाणार राज, राज मी लढणार, मी मरणार राज. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ आहे जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतायत, मरण्यासाठी.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.